महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार आणि खातेवाटप होऊन एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाल्यानंतर काल शनिवारी 18 जानेवारी रोजी पालकमंत्री पदाची यादी जाहीर करण्यात आली. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद असणार आहे. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ठाणे आणि मुंबई शहराचे पालकमंत्रीपद असणार आहेत. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पुणे जिल्हा आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देण्यात आले आहे. आता आपण पाहूया कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कोणाकडे आहे. गडचिरोलीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व सह पालकमंत्री आशिष जयस्वाल यांच्याकडे, ठाणे मुंबई शहर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे, पुणे आणि बीड उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे, नागपूर आणि अमरावती चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे, अहिल्यानगर पूर्वीचे अहमदनगर राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे, नाशिक गिरीश महाजन यांच्याकडे, वाशिम हसन मुश्रीफ यांच्याकडे, सांगली चंद्रकांत पाटील यांच्याकडे, जळगाव गुलाबराव पाटील यांच्याकडे, यवतमाळ संजय राठोड यांच्याकडे, मुंबई उपनगर आशिष शेलार व सह पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांच्याकडे, रत्नागिरी उदय सामंत यांच्याकडे, धुळे जयकुमार रावल यांच्याकडे, जालना पंकजा मुंडे यांच्याकडे, नांदेड अतुल सावे यांच्याकडे, चंद्रपूर अशोक उईके यांच्याकडे, सातारा शंभूराज देसाई यांच्याकडे, रायगड अदिती तटकरे यांच्याकडे, सिंधुदुर्ग नितेश राणे यांच्याकडे, लातूर शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्याकडे, नंदुरबार माणिकराव कोकाटे यांच्याकडे, सोलापूर जयकुमार गोरे यांच्याकडे, हिंगोली नरहरी झिरवळ यांच्याकडे, भंडारा संजय सावकारे यांच्याकडे, छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट यांच्याकडे, धाराशिव प्रताप सरनाईक यांच्याकडे, बुलढाणा मकरंद जाधव यांच्याकडे, अकोला आकाश फुंडकर यांच्याकडे, गोंदिया बाबासाहेब पाटील यांच्याकडे, कोल्हापूर प्रकाश आबिटकर सह पालकमंत्री माधुरी मिसाळ यांच्याकडे, वर्धा पंकज भोयर यांच्याकडे, परभणी मेघना बोर्डीकर यांच्याकडे आणि पालघर गणेश नाईक यांच्याकडे. या प्रकारे महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद देण्यात आले आहे.